नमस्कार मित्रांनो, मी वैभव जमटे. स्वागत आहे तुमचं डिजिटल साम्राज्य आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आजचा video AIIMS C R E दोन हजार पंचवीस या देशभरातील मोठ्या सरकारी भरतीबाबत आहे, ज्यामध्ये तेवीसशे प्लस सरकारी जागा निघाले आहे. ना इंटरव्ह्यू, ना ओळखी, ना घोटाळे. मित्रांनो, अर्ज भरणे सुरू झाले आहे आणि शेवटची तारीख ही एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. चला तर मग संपूर्ण आणि विश्वासार्ह माहिती, ज्यामध्ये eligibility, selection process, fee refund आणि शेवटी एक सरप्राईजसुद्धा आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. AIIMS C R E म्हणजे काय? तर All India Institute of Medical Science Common Recruitment Examination ह्या एकाच परीक्षेद्वारे देशभरातल्या एकोणीसपेक्षा जास्त सरकारी संस्थांमध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी पदासाठी भरती केली जाते. ही एक सेंट्रलाइज भरती आहे, जिथे एकच एक्झाम दिल्यावर मल्टिपल एम्स इन्स्टिट्यूटमध्ये कन्सिडर केलं जातं. चला तर मग सर्वात आधी समजून घेऊया मित्रांनो की यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे. यासाठी तुम्ही दहावी ते ग्रॅज्युएशन शिक्षण झालेले असावे. पण लक्षात ठेवा मित्रांनो की पोस्टनुसार शिक्षण वेगळे वेगळे आहे. तुम्ही ते ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये सविस्तर बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्यानंतर काही पोस्टसाठी तुम्हाला स्किल टेस्ट द्यावी लागणार. जर तुमची टायपिंग झाली असेल आणि तुम्ही क्लरिकल पोस्टसाठी अप्लाय करत असाल तर. आता ऑनलाईन फॉर्म भरायची काय प्रक्रिया आहे? तर तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी AIIMS exam dot A C dot in या ऑफिशियल वेबसाईटवरून अप्लाय अप्लाय करायचं आहे. वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलीच आहे, तर तुम्ही तिथून डायरेक्ट अप्लाय करू शकता. यासाठी ॲप्लिकेशन फी किती लागेल तर ते पण जाणून घेऊया मित्रांनो. यामध्ये जनरल आणि ओ बी सीसाठी तीन हजार रुपये इतकी खूप मोठी एक्झाम फी आहे मित्रांनो. रिस्क आहे पण तो घ्यावाच लागेल आता. एस सी एस टीसाठी चोवीसशे रुपये इतकी प एक्झाम फी आहे आणि पी डब्ल्यू डी उमेदवारांना फी नाही मित्रांनो. आता फॉर्म भरताना सर्वात सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मित्रांनो, जे बऱ्याच व्हिडिओमध्ये दुसरे यूट्यूबर स्किप करतात, पण त्याच महत्त्वपूर्ण पॉईंट आपण आपल्या डिजिटल साम्राज्य या आपल्या यूट्यूब चॅनलवर हायलाईट करतो मित्रांनो. तो म्हणजे की एस सी एस टी कॅटेगरीच्या उमेदवारांनी स्वतःच्या खात्यातूनच फी पे करा, कारण ही फी पूर्णपणे रिफंड होते असे ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये क्लिअरली मेन्शन केलं आहे. आणि पोस्ट आणि इन्स्टिट्यूट नीट निवडा, कारण एकदा निवडल्यावर ते बदलता येत नाही मित्रांनो. तर ह्या गोष्टी नीट बघा. ही भरती म्हणजे मेहनती विद्यार्थ्यांसाठी सरकारनं उघडलेली सरळ दार आहे. इंटरव्ह्यू नाही, कोणतीही ओळख नाही, फक्त तुमचं मेरिट आणि तयारी. जर मित्रांनो तुम्हाला वाटत असेल की AIIMS C R E दोन हजार पंचवीससाठी अर्ज ऑनलाईन कसा भरायचा, यासाठी स्टेप बाय स्टेप पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, तर खाली कमेंट करा यस फुल प्रोसेस व्हिडिओ. मी पुढच्या अठ्ठेचाळीस तासात तो व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येणार मित्रांनो. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर जबरदस्त लाईक करा, कमेंट करा, मित्रांना शेअर करा आणि डिजिटल साम्राज्य या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.